पिंपरी चिंचवडमध्ये पोलीस हवालदार सचिन नरोटे यांना अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं त्यांचा मृत्यू झालाय. ही घटना रात्री साडेदहाच्या सुमारास मुंबई बंगळूर महामार्गावर घडली. अज्ञात वाहन चालक फरार असून त्याचा शोध पिंपरी चिंचवड पोलीस घेत आहेत. या प्रकरणी रावेत पोलीस ठाण्यात वाहन चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सचिन नरोटे हे देहू रोड पोलीस ठाण्यात कार्यरत होते. कर्तृत्वावर असलेले नरोटे रात्री साडेदहाच्या सुमारास पुनावळे येथून देहू रोड पोलीस ठाण्याच्या दिशेनं दुचाकीवरून जात होते. त्यांना अज्ञात वाहनानं जोरदार धडक दिली. या अपघातात ते गंभीर जखमी झाल्यानं त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी रावेत पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सर, पोलीस हवालदार सचिन नरोटे यांच्या अपघाती निधनाने पोलीस दलात शोककळा पसरली. नक्की हा प्रकार घडला कसा आणि अद्याप काय तपास चालू आहे?
दिनांक पंधरा चार चोवीस रोजी संध्याकाळी साडेदहा ते पावणे अकरा दरम्यान सचिन नरोटे, नेमणूक देहूरोड पोलीस ठाणे, हे मुंबई बेंगलोर हायवे पोलीस पोलीस स्टेशनकडे जात असताना अचानक समोर फोर व्हीलरने ब्रेक दाबल्याने पाठीमागून गाडीला धडक बसली. त्यात ते गंभीर जखमी झाले. जखमीनंतर त्यांना तात्काळ बिर्ला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. उपचारादरम्यान ते मयत झाले.
सर, या पंधरवाड्यातली ही दुसरी दुर्दैवी घटना आहे. ही घटना घडू नये त्यामुळे सामान्य नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
वाहने चालवताना स्वतः वाहनं चालवताना ड्रिंक ड्रिंक करून वाहनं चालवू नयेत आणि मोबाईलवर बोलत असताना किंवा कानात कॉड घालून वाहन चालवणे, त्यामुळे पाठीमागून येणाऱ्या वाहनाचा हॉर्नचा आवाज न येत येत नाही आहे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये अपघात होण्याचा जास्त संभव असतो. तसेच वाहन चालवताना हेल्मेटचाही वापर करावा आणि आपल्या स्वतःला जपावं.